नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची भाजी. तुम्ही इथे ही भाजी पाहत असाल, किती सुरेख ही भाजी दिसत आहे. जितकी ही दिसायला सुंदर दिसते तितकीच चवीला अप्रतिम लागते. recipe संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण recipe तुम्ही इथे पहा. आपण सुरुवातीला हे काजूच्या बिया आहेत त्या कशा कट करायच्या, कशा सोलायच्या हे पण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी ओल्या काजू घेतलेत. तर एक दिवस मी ह्या अशाच ठेवल्या होत्या, कारण त्याच्यामध्ये जास्त चीक असतो, तो चीक मुरण्यासाठी मी हे असेच ठेवून दिल्या होत्या आणि नंतर आता ह्या कट करून घेणार आहे. तर इथे मी कट कशा करायच्या तेही तुम्हाला सांगणार आहे. तर काजू घेतल्यानंतर वेळतीच्या सहाय्याने अगदी मधोमध ही काजू आपल्याला कट करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातील गर काढण्यासाठी आपल्याला सोपे पडेल. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे या पद्धतीनेच आपल्याला ह्या काजी कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर चाकूच्या सहाय्याने ह्या काजी कट करायच्या असतील तर अगदी धारदार चाकू आपल्याला इथे घ्यावा लागेल. शक्यतो ह्या काजी अशा वेळतीनेच किंवा आढाळीने कट कराव्या, म्हणजे ते आपल्यालाही सोपं आणि बरं पडेल. तर इथे मी बऱ्यापैकी काजी कट करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यातील गर कसा काढायचा ते पाहूया. तर इथं तुम्ही पाहत असाल मी एक सुरी घेतलेली आहे, अगदी टोकाची सुरी आहे आणि त्या सुरीच्या टोकाने आपल्याला अलगद हा काजूचा गर या टलपारामधून बाहेर काढायचा आहे. असं हे सुरीचं टोक असं एका बाजूनं घालून थोडंसं हे आपल्याला असं वरच्या बाजूला ढकलत नेऊन आपल्याला ही काजूतील बी काढून घ्यायची आहे. म्हणजे जो आपण गर म्हणतो तो आपल्याला हा असा काढायचा आहे. या पद्धतीनेच आपल्याला ह्या संपूर्ण काजीतील गर काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर तुम्ही केलात तर अगदी सहज आणि सोपी पद्धत आहे. अगदी कोणीही आपल्याला जर नवशिके असतील तर तेही या पद्धतीने काजूचे गर काढू शकेल. तर तुम्ही इथे पाहत असाल मी संपूर्ण काजूतील गर हे इथे असे काढून घेतलेले आहेत. तर आता आपण याची साल काढायची आहे, पण साल काढण्यापूर्वी तुम्हाला इथे मी एक ट्रिक सांगणार आहे. साल अलगद निघण्यासाठी आपल्याला एक इथे ट्रिक वापरायची आहे. ते म्हणजे आपण इथे एक तांब्याभर गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते गरम पाणी आपल्याला ह्या काजूच्या गरामध्ये घालायचं आहे.
एकदम उकळतं पाणी असेल तरी चालेल. पाणी संपूर्ण पाणी इथे मी घातल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे असंच बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून काजूच्या गरावरील जे साल असतं ते अलगद आपल्याला काढता येईल. म्हणून ही ट्रिक आपण वापरणार आहोत. तुम्हाला जर या पद्धतीने वापरायचं नसेल तर तुम्हीही ते उकळत्या पाण्यामध्ये हे गर टाकला तरी चालेल. आता आपण हे पाणी गाळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पाणी मी इथे गाळून घेतलेलं आहे आणि अगदी अलगद हाताने आपण इथं हे काजूवरील जे साल आहे ते काढून घेणार आहोत. तर बघा, अगदी सहज हे साल आपल्याला इथं निघत आहे. या पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण बियाची ही जे साल आहे ती काढून घ्यायची आहे आणि काढलेली जो गर आहे तो आपण एका प्लेटमध्ये ठेवणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी अलगद असं हे साल आपलं निघत आहे काजूच्या गराचं. तर इथे तुम्ही पहा संपूर्ण काजूच्या गराच्या वरची जे साल आहे ते मी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर गॅसवरती पॅन गरम करून घेतला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये एक मोठा कट केलेला उभा कांदा घेतला आहे तो घालून घेऊया. कांदा परतत राहून छान असा खरपूस तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अलगद आपल्याला परतत राहून तांबूस रंगावर व्यवस्थित हा कांदा भाजला गेला पाहिजे. जितके हे कांदा म्हणजे आपण जे मसाले भाजणार आहोत ते जितके खरपूस भाजतील तितकीच भाजीला चव अप्रतिम लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी कांदा भाजला गेलेला आहे. आता मी याच्यामध्ये एक पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे तो घातला आहे आणि आता हेही आपल्याला व्यवस्थित परतत राहून छान असं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी तुम्ही इथे मिठाचा वापर करू शकता. तर बऱ्यापैकी आपले इथे मसाले भाजले गेलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. इथे मी देठासकट कोथिंबीर वापरलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा हा सर्व मसाला व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद करून आपल्याला हा मसाला गार करून घ्यायचा आहे. आता मी हा मसाला इथे गार करून घेतलेला आहे, तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
संपूर्ण इथे मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर गार करून नंतर आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे मी संपूर्ण मसाले हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहेत. आता मी त्याच भांड्यामध्ये हे पाच ते सहा ज्या काजूच्या गर आपण कट करून घेतले होते ते घालणार आहोत. त्याच्यामुळे गिरवीची चव अजूनच वाढते. तर आता मिक्सरला छान अशी बारीक मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. अशीच आपल्याला बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवले, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे दालचिनी, एक स्टार फूल, तमालपत्र आणि दोन लवंग घातलेत. आता हे थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. आता याच्यामध्येच मी एक चमचा लाल तिखट घातले आणि लगेचच त्याच्यामध्ये जो मसाला बारीक करून घेतला होता तो घालून घेतला आहे. आता व्यवस्थित एकदा चमच्याच्या सहाय्याने हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय, तेही याच्यामध्ये घालून घेऊया. आता पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. आता आपल्याला हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपण इथे सुके मसाले घालून घेऊया. चिमूटभर हळद, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पुन्हा हे सर्व मसाले व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलेत. त्याचबरोबर इथे मी एक अर्धा चमचा जिरेपूड घातले, एक चमचा गरम मसाला घातलाय, एक चमचा धनेपूड घातले. आता पुन्हा हे सर्व मसाले या गी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता या मसाल्यावरती झाकण ठेवून त्याच्यावरती एक वाटीभर मी इथे पाणी घातलेलं आहे आणि छान आपल्याला हे सर्व मसाले शिजवून घ्यायचे आहेत. तर पाच मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याला छान असं कडेने तेल सुटलेलं आहे आणि मसाला छान असा भाजला गेलेला आहे. तर झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पाण्याचा वापर करू शकता. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जे काजूचे गर ठेवले होते ते घालून घेऊया. सर्व काजूचे गर घातल्यानंतर व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाले काजूला लागतील असे व्यवस्थित परतून घेऊया. किती अप्रतिम सुवास सुटलाय, चवीला तर अगदी छानच लागते ही भाजी. या पद्धतीने तुम्ही एकदा ग्रेव्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आता याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला एक चार ते पाच मिनिटांसाठी आपल्याला हे आधी शिजवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता काजूच्या मसाल्याला छान अशी उकळी येत आहे आणि मसाला व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आपले काजूही इथे छान असे शिजले गेलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा ही सर्व भाजी मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे पाहत असाल काय सुरेख ही भाजी दिसत आहे, तितकीच चवीला अप्रतिम लागते. इथे आपली ओल्या काजूची भाजी तयार आहे. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जाता जाता सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ही recipe एकदा घरी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.